ही कुस्ती त्यांच्या हातामध्ये दिलेली आहे.
आणि महान कुस्ती लागलेली आहे. महान मल्ल जस्सा पट्टी, काळी लांग घातलेला, डोक्याला रुमाल बांधलेला जस्सा पट्टी भारताचा सर्वश्रेष्ठ मल्ल आहे. जात पात पंथभेद काही बघितलं नाही. एकेरी पटाची पकड घेतलेली आहे. फिरतीरा फोटोग्राफर फिरतीरा.
अण्णा एक मिनिट. या पवार तालमीचे पैलवान सर्व महाराष्ट्रात गाजतात. यांना खऱ्या अर्थानं
तर राजे श्रीपती खंचनाळे कोल्हापूर. कोल्हापूर म्हणल्याबरोबर त्या इमाम बक्षानं दोन्ही हात जोडले, शाहू राजे म्हणले लगेच. शाहूराजावर खऱ्या अर्थानं शाबासकीची थाप पाडली संभाजी पवार. आणि संभाजी पवारचे वडील वज्रदेही हरिनाना पवार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ पहिला हा बोला माती पट घोट्यातून पटू उपसण्याचा प्रयत्न आहे, पण आत्मविश्वास दांडगा आहे जस्सा पट्टीचा. फोटोग्राफर लांबनं लांबनं फिरायला लागल्या, जवळ गेलं तर करता काय, आपली चपाती व्हायची. पण त्यांचा अनमोल फोटो सगळ्या घराघरात दिसणार आहे. किती आत्मविश्वास. हेमेची पकड झालेली
घुटना एक खासियत आहे.
आणि कब्जा घेतला घुटण्याचा जस्सा पट्टीनं.
त्या घुटण्यातून रोहित पटेल वाचणार आहे. भारतातले अनेक पैलवान वाचलेले आहे. साक्षात किरण भगत ही.
हाताला हा हाताला एक नंगी. मारुती मान्याचं वजन होतं एकशे चव्वेचाळीस किलो, श्रीपती खंचनाळ्याचं वजन होतं एकशे सदतीस किलो. आणि काही होऊ शकतंय आता. चंपाच का धरलाय पायाचा त्यानं, तिथंच आकडी लागेल म्हणून चंपा धरलेला आहे. बाहेरून आकडी लावण्याचा प्रयत्न तरी फिक्स याचाच नाव मुलतान. आणि डाव हुकलेला. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा फळ हा नव्हे.
वरुण कुरान कुमारनं पकड घेतलेली आहे आणि किल्ली तोडण्याचा प्रयत्न जस्सा पट्टी करतोय. किल्ली तोडली, जस्सा पट्टी निघून गेला. टाळ्या तरी करा. धन्यवाद. वाजता बाहेर एक चक पंचाचा निर्णय. सुंदर बचाव. टाळ्या करा, टाळ्या. इराणी घुटण्याची पकड. हो, पंचाचा निर्णय अंतिम आहे. खेळती रहा. अरे बापरे, वाघासारखी लढते, वाघासारखी दोघे. आणि संपलेली आहे कुस्ती.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.